नमस्कार, Nilima Patil's Kitchen रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे नागदिवे. तर नागपंचमी जवळ आलेली आहे आणि आपले नागदिवे झालेच पाहिजे म्हणून नागदिव्यांची ही रेसिपी. तर त्यासाठी आपण घेतलेले आहे 1 वाटी गहू आणि 1 वाटी ज्वारी. ज्वारी आणि गहू आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. ज्वारी आणि गहू भाजून घेण्यासाठी इथे मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि कढई तापली त्यामध्ये मी गहू घातलेले आहे. गहू आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडी मीडियमच ठेवायची आहे आणि गहू छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. गहू आपले छान भाजून झालेले आहेत. आता आपण 1 वाटी ज्वारी घेतलेली होती ती भाजून घेऊयात. अगदीच जास्त आपल्याला हे ज्वारी आणि गहू भाजायचे नाही आहे, तर आपल्याला अगदी थोडंसं खरपूस होईल तोपर्यंतच हे गहू आणि ज्वारी भाजून घ्यायचे आहे. तर गहू आपले भाजून झालेले आहे आणि ज्वारीसुद्धा आपली छान भाजली जात आहे. ज्वारी ही आपली भाजून झालेली आहे. आता आपण हे एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊ. भाजून घेतलेलं ज्वारी आणि गहू छान थंड करून घ्यायचं आहे. ज्वारी आणि गहू मी हे मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे, जेणेकरून लवकर आपले हे गहू आणि ज्वारी थंड होईल. आता थंड झाल्यावर आपल्याला हे चक्कीवरून दळून आणायचं आहे. इथे मी ज्वारी आणि गहूचे हे पीठ करून घेतलेलं आहे. तर हे आपलं नागदिव्यांचं पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. हे पीठ आपल्याला जास्त बारीकसुद्धा करायचं नाही आहे, तर भाकरीला आपलं जसं पीठ लागतं तसंच जाडसर थोडं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. इथे आपण पीठ मोजून घेऊयात. तर हे पीठ मी एकूण 2.5 कप इथे पीठ भरलेलं आहे. 1 कप टाकलेला आहे मी अगोदर, हा दुसरा कप आणि हे शिल्लक राहिलेलं अर्धा कप, असं आपलं हे एकूण 2.5 कप पीठ भरलेलं आहे. 2.5 कप पिठासाठी आपल्याला 2.5 कपच पाणी वापरायचं आहे. तर नागदिवे बनवण्यासाठी इथे आपण पिठाची खिशी घेऊन घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पातेलं गॅसवरती चढवलं आहे आणि त्यामध्ये 2.5 कप मोजून पाणी टाकून घेणार आहे. ज्या कपाने आपण पीठ मोजलेलं होतं त्याच कपाने मी इथे 2.5 कप पाणी मोजून घेते आहे. पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी पाण्याला उकळी काढायला ठेवून दिलेलं होतं. पाणी आपलं छान उकळायला सुरुवात झालेली आहे. तर या नागदिव्यांमध्ये टाकायला आपल्याला थोडीशी वेलची लागणार आहे. इथे मी 2 वेलदोडे छान असे बारीक करून घेतलेले आहे आणि पाण्यात टाकलेले आहे.
अर्ध खोबऱ्याची वाटीसुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहे आणि ते सुद्धा उकडीच्या पाण्यामध्ये सोडलेले आहे. 2.5 कप आपलं पीठ होतं, त्यासाठी मी इथे 1 कप बरोबर फुल भरून गूळ घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला पाण्यामध्ये चांगलं अगोदर शिजवून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आपलं सर्व गूळसुद्धा पाण्यामध्ये वितळला गेलेला आहे. आता यामध्ये आपण पिठाची खिशी घेऊन घेणार आहोत. तर मी इथे ही खिशी लाटण्यानेच घेते आहे. या पद्धतीने आपल्याला असं पीठ टाकत जायचं आहे आणि लाटण्याने पीठ असं पाण्यासोबत हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खिशी छान अशी तयार होईल. तर पाहू शकता मी या पद्धतीने अशी खिशी घेतलेली आहे. आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये, तर आपल्याला प्लेन अशी खिशी तयार करून घ्यायची आहे. खिशी आपली मस्त अशी बनून तयार झालेली आहे. आता या खिशीला आपण थोडंसं 2 मिनिट वाफ काढून घेऊयात. त्यासाठी मी इथे जे लाटण्याला लागलेलं आहे ते काढून घेते आहे. पातेल्याचंही थोडंसं खरडून घ्यायचं आहे आणि मग यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. थोडंसं खालचं वर आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आता यावर मी हे झाकण ठेवून देते आहे आणि 2-3 मिनिटांनी झाकण काढून आपली खिशी अशी तयार झालेली आहे. तर हाताला थोडीही आपली खिशी ही चिटकत नाही आहे. आता ही खिशी आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे सर्व आपल्याला अगदी सावधानतेनेच करायचं आहे. पातेलंसुद्धा आपलं खूप गरम आहे आणि पीठसुद्धा खूप गरम आहे. पातेल्याचं सर्व आता मी ही अशी खरडून खिशी काढून घेते आहे आणि आता आपल्याला हे पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. नागदिवे करायला आपल्याला फारसं काही सामान लागत नाही, फक्त गहू, ज्वारी, गूळ आणि वेलदोडे, खोबऱ्याचा खीस किंवा खोबऱ्याचे तुकडे. यात तुम्ही खोबऱ्याचे खीससुद्धा वापरू शकता, पण मी इथे खोबऱ्याचे तुकडेच करून घातलेले आहे. आता आपण हे पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे. त्याचे आपण असे छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर एवढ्या पिठाचे माझे हे 12 गोळे बनून तयार झालेले आहेत. आता आपल्याला या गोळ्यांचे दिवे वळून घ्यायचे आहेत. दिवे वळण्यासाठी इथे मी एक गोळा असा हातात घेऊन गोल गोल करून घेतलेला आहे आणि आता गोळ्याला दिव्याचा आकार देऊन घेते आहे.
इथे दिसत आहे त्याप्रमाणे आपल्याला आकार दिव्याला द्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी सर्व दिवे घडवून घेणार आहे. दिवा आपला मस्त तयार झालेला आहे. इकडे आपले सगळे दिवे बनवून तयार झालेले आहेत. आता या दिव्यांना आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे खाली थोडं भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवलेली आहे. तर वाफवण्यासाठी आता दिवे मी चाळणीवरती ठेवून देते आहे आणि आपल्याला 5 ते 10 मिनिट हे दिवे वाफवून घ्यायचे आहेत. दिवे लवकरच वाफवले जातात कारण आपण याची अगोदरच खिशी घेतलेली आहे. तर आपले दिवे छान तयार झालेले आहे. 7 ते 8 मिनिट आपले झालेले आहेत आणि पाहू शकता दिवे किती छान आपले झालेले आहेत. दिव्यांचा आकारसुद्धा थोडासा मोठा झालेला आहे. दिव्यांना मस्त अशी चकाकीसुद्धा आलेली आहे आणि दिव्यांचा वास एकदम खमंग असा घरामध्ये पसरलेला आहे. नागदिवे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर आपण हे दिवे साजूक तूप टाकून खाऊ शकतो किंवा गव्हाच्या खीरसोबतसुद्धा खाऊ शकतो. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून अवश्य कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने या नागपंचमीला हे नागदिवे करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.